नगर येथील सावेडी भागामध्ये आम्ही सहज गेलो होतो. तिथे बालाजीचे मंदिर खूप सुंदर आहे म्हणून आम्ही पाहायला गेलो. तर आम्हाला खूप आश्चर्य वाटलं ते म्हणजे तिथे प्रवचन सुरू होतं. काही महिला ज्ञानेश्वरी शिकत होत्या, तर काही महिला ज्ञानेश्वरी ऐकता ऐकता मोकळ्या वेळात बिड्या वळायचं काम करत होत्या. आणि ह्या महिला बिडी कामगार वसाहतीतील असून त्या रिकाम्या न बसता त्या बिड्या वळत होत्या. आणि ह्या बिड्या पाचशे बिड्या व बिड्या त्यांनी केल्यानंतर त्यांना फक्त शंभर रुपये मिळतात आणि एका दिवसात फक्त ह्या महिला काम करत करत शंभर रुपये मिळवतात. तर खरोखरच यांच्यापासून एक आदर्श घेण्यासारखा आहे. या सगळ्या महिला तशा वयस्कर आहेत, त्या त्या आपली घरातील कामं आटपून ह्या बिडी वळायचं काम करतात. तर हे एक सुंदर असं उदाहरण आम्हाला तिथं पाहायला मिळालं आणि त्यामुळं आम्ही त्यांची सगळी माहिती घेतली. रोज किती बिड्या वळता सांगा?
पाचशे, सहाशे, शंभर रुपये.
आणि पाचशेला किती? शंभर रुपये मिळतात, म्हणजे रोजचे शंभर, महिन्याला तीन हजार.
शंभर रुपये महिन्याला एक पंधरा दोन हजार, अडीच हजार महिन्याला.
घरचं काम सांभाळून करता तुम्ही? पण घरचं काम सांभाळून करता ना? घरी कोण कोण आहे?
एक मुलगा, सून आहे, दोन नातू आहे.
हां, सून. मग हे तुम्हाला ते कॉन्ट्रॅक्ट दिले का त्यांनी?
नाही, करायचं म्हणून करायचं.
तंबाखू देतात आणि कागद हे पानं ते सगळं देतात आणि आपण फक्त करून त्यांना द्यायचं आणि मजुरी तुम्हाला मिळते.
ते ह्यांच्यात पाना
खूप छान.
दाखव फोटो.
हां,
आजीचं दाखव.
तुमचं नाव सांगा. नाव सांगा तुमचं.
हा फोटो दाखवा गो.
नाव सांगा. नाव दाखवतो काय? नाव सांगा की.
माझा का हिराबाई.
काय?
हिराबाई.
हिराबाई. वय किती?
साठ.
साठ नाही, जास्त असेल.
चिन्ह आणला याला द्या.
मग तो कोण झाला? माझा गुरु झाला. अनेक आहेत महाराज, मोठमोठे मठ झालेले आहेत ना महाराज, हे मोठे मोठे संस्थान झालेले आहेत. अशा म्हणजे पुष्कळ त्या ठिकाणी अशा गोष्टी महाराज सगळे बोलत नाही. त्याच्यामुळे हे ज्ञान बाजूला राहतं, बाजूला जाऊ की पार्टनर महाराज.
बिड्या वळणे हा व्य व्यवसाय आता हल्ली हळूहळू कालबाह्य होत चाललेला आहे आणि सगळीकडे सिगरेट वगैरे वापरलं जातं, परंतु अजूनही काही गावामध्ये किंवा ह्या गरीब मर गरजू महिलांना रोजगार मिळ रोजगार मिळावा या दृष्टीने हे बिड्या वळण्याचं काम अजूनही सुरू आहे. आणि आपल्याला हे या महिला आपली घरातील कामे सांभाळून बिड्या वळण्याचे काम करतात आणि त्यातून थोडाफार आपल्या संसाराला हातभार लावतात. तर त्यांचं हे एक अतिशय उत्कृष्ट असं उदाहरण सर्वांनी घ्यायला हरकत नाही आणि यांच्यापासून आदर्श घ्यायला हरकत नाही. तर खूप सुंदर असं या महिलांचं हे काम आहे. या महिला आपली कामे करत करत ह्या बिड्या वळत आहेत आणि घरची कामे सांभाळून ह्या बिड्या वळत आहेत. त्याचबरोबर त्या ज्ञानेश्वरीचं पठण देखील इथे चालू आहे, ते देखील ऐकत आहेत. तर अतिशय उत्कृष्ट असा हा उपक्रम या महिला राबवत आहेत आणि त्यातून थोडाफार आपल्या घरातील संसाराला त्या हातभार लावतात. तर हे एक अगदी आदर्श उदाहरण आहे आणि इतर महिलांनी देखील यांच्यापासून काहीतरी आदर्श घेतला पाहिजे असं मला वाटतं.
हेच महत्वाचं आहे ना. महत्वाचं म्हणजे जागा.